मित्रांनो, आजचा जर कॅप्टन्सीचा टास्कचा जो प्रमो आलेला आहे तो जर आपण पाहिला असेल तर त्याच्यामध्ये सूरजने एकदम आग लावून टाकली आहे. ए टीमला त्यांना तिथं नाकी नऊ आणलेलं आहे जवळपास. अरबाज देखील तिथं घाबरला आहे. ज्या पद्धतीनं त्याचं रौद्र रूप सूरजचं पाहायला भेटलं ना आपल्याला, ते पाहून आपणच नाही तर तिथं तो वैभव पण घाबरलाय आणि तो अरबाज पण घाबरलाय. वैभव वरून बोलतोय की तू मारू नको, तू असं करू नको, तू तसं करू. डायरेक्ट तो सूरज त्याला पण नडतोय, म्हणतोय तुला काय करायचंय, मी माझं बघून घेईल, असं डायरेक्ट म्हणतो त्याला. तिकडं अरबाजला एवढा धिप्पाड मुलगा, एवढी हाईट त्याची, तर तिथं तो त्याला पण नडलाय. त्या दोन मुलींना तो जमू द्याय नाही काहीच. म्हणजे अशा पद्धतीचा आज सूरजने त्याचं रौद्र अवतार दाखवलेला आहे. आजपर्यंत आपण असलं जे रूप आहे ना सूरजचं कधीच पाहिलं नसेल. कुठेही आपण आजच्या एपिसोडपर्यंत त्याचं असलं रूप पाहिलेलं नसेल. त्यानं ठरवलेलं आहे मनात की आता मला कॅप्टन व्हायचं आहे. आणि कालच्या एपिसोडमध्ये त्याची झलकही दिसलेली आपल्याला. तो तिथं निक्कीला बोलत होता की मला हे व्हायचं आहे, कॅप्टन व्हायचं आहे, मला सपोर्ट कर. त्यानंतर छोटा पुढारीला पण बोलत होता मला व्हायचं आहे कॅप्टन, तर मला सपोर्ट करा. अशा पद्धतीने त्यानं तिथं बोललेलं आहे अगोदरच. म्हणजे त्यानं मनात ठरवलेलं आहे की मला कॅप्टन व्हायचं आहे. पण आजच्या एपिसोडमध्ये नेमकं काय होतंय काय नाही, कोण कॅप्टन होतंय ते तर आपल्याला सगळं पाहायला भेटेलच. पण इथं असं वाटतंय कमीत कमी सूरज तर नडणार आहे त्या अरबाजला, असा तसा तो सोडणार नाही आहे, कारण अगोदरच तो त्याच्या डोक्यात गेलेला आहे. पहिल्यांदा तो नडलेला आहे निक्कीला, त्याच्यानंतर जान्हवीला, त्याच्यानंतर वैभवला आणि आज अरबाजला. म्हणजे पूर्ण निक्की गँगला तो नडणार आहे असं कुठेतरी आपल्याला दिसून येतंय. पण आज जर पाहायचं झालं तर तो फक्त कॅप्टन्सीसाठी एवढा हावी होणार आहे या तिघा चौघा जणांवरती. आणि याच्यामध्ये पहिल्या राऊंडमध्ये जर बघायला गेलं तर आपण योगिता आणि छोटा पुढारी हे बाद झालेले आहेत. त्यांच्याकडे त्या ज्या फ्रेंच फ्राईज आहेत त्या जास्त राहिलेल्या नाहीत, त्याच्यामुळे त्यांना आउट करण्यात आलेलं आहे. पण दुसऱ्या राऊंडमध्ये आपला सूरज आणि निखिल आहेत, त्याच्यानंतर ए ग्रुपमध्ये तिकडून जान्हवी आहे, निक्की आहे आणि अरबाज आहे. म्हणजे तिकडे तिघंजण आणि हे दोघे जण आहेत. आता यामध्ये खूप मोठा राडा होणार आहे, कारण हे दोघं जण आहेत आणि ते तिकडून तिघं जण आहेत. तिथं जवळपास पाहिलं असेल तुम्ही तर निक्की आणि ती जान्हवी त्या सोफ्याच्या मागं लपून बसलेले आहेत, तिथं त्या येऊ देत नाहीत त्याला. अरबाज मागून त्या सूरजला ओढतोय, तिथं कुठेही निखिल दिसत नाहीये. मात्र निखिल कुठेही काही करताना दिसत नाही. आता माहीत नाही टास्कमध्ये काय करतोय काय नाही ते आजचा एपिसोड बघितल्यानंतर कळेल. पण आजच्या एपिसोडमध्ये जवळपास सगळा जो राडा होणार आहे तो फक्त आणि फक्त सूरज एकटा करणार आहे. त्याचं जे रौद्र रूप आहे आज ते आपल्याला पाहायला मिळणार आहे. टीम बी मध्ये कोणालाही आशा नाही आहे की ते कॅप्टन होतील, कुठेही त्यांचा खेळ चांगला दिसेल नाही आपल्याला. पण एकटा सूरज असा आहे, त्यानं मनात ठरवलेलं आहे की आपल्याला कॅप्टन व्हायचं आहे आणि तशा पद्धतीने तो खेळतोय. त्याच्याकडे फक्त एकच फ्रेंच फ्राईज आहे, तरी देखील तो कशा जास्त मला फ्रेंच फ्राईज घेता येतील यावर तो तिथं खेळतोय. तिकडून वैभव त्याला वरून प्रेशर टाकतोय की तू तिथं मारू नको, तू तिला असं करू नको, पण त्याला तो डायरेक्ट सडीतर उत्तर देतोय की तुला काय करायचंय माझे मी बघून घेईल, मला काय करायचं ते मी करेल, तू नको बोलू, तू वरून शांत बस, जे बोलायचं ते अजिबात बोलू नको, माझे मी करायचं ते करेल, असं डायरेक्ट तो वैभवला म्हणतोय. आणि इकडं अरबाजला तो नडतोय.
तो अरबाजला तो धष्टपुष्ट किंवा कसा आहे अजिबात त्याच्या हेच नाही आहे, त्यानं मनातच घेतलेलं नाही. तो तिकडं काही असो, किती मोठा असो, काही असो, मला देणं घेणं नाही आहे, मी माझं काम करणार आणि मी कॅप्टन होणार, हेच त्याच्या मनात एक ध्येय फक्त. आणि त्या हिशोबानं तो आज घरामध्ये आपल्याला खेळताना दिसणार आहे. पण सध्याला न्यूज अशी आलेली आहे की घरामध्ये जो आहे कॅप्टन जो झालेला आहे तो आहे अरबाज. सूरजला काही कॅप्टन होता आलेलं नाही, कारण तसं म्हणायला गेलं तर जे बी टीम आहे सूरजची त्यांनी त्याच्यासोबत कुठेतरी त्याला पाण्यात बघितलेलं आहे आणि त्याच्यामुळे त्याला फक्त एकच फ्रेंच फ्राईज दिलेली आहे. तिकडे त्या अरबाजला 6 का 5 फ्रेंच फ्राईज आहेत, त्या निकीकडे जास्त आहेत, त्या याच्याकडे पण जास्त आहेत, जान्हवीकडे पण जास्त आहेत, त्याच्या त्या गोलीगत सॉरी गोलीगत नाही आपला छोटा पुढारी त्याच्याकडे पण जास्त आहेत, पण आपल्या सूरजकडे फक्त एकच फ्रेंच फ्राईज, त्यामुळे त्याला खूप जास्त झटावं लागणार आहे. त्यामुळे कुठेतरी तिथं असं वाटतं की ही जी शक्यता आहे ती खूपच कमी आहे की सूरज कॅप्टन होईल, कारण त्याच्याकडे फ्रेंच फ्राईज नाहीतच आहेत, काहीच नाहीत त्याच्याकडे, एक आहे फक्त जी की एकीने काहीच होणार नाही आहे. आणि ओढून जर घ्यायचं दुसऱ्यांचं म्हटलं तर तो पुढं अरबाज आहे आणि तो त्याच्या हिशोबाने त्याच्या परीने पूर्ण लढलेला आहे, तो आज आपल्याला पाहायला भेटेलच. पण तुम्हाला याच्यावर काय वाटतंय, बिग बॉसच्या घरामध्ये सूरजचा जे रौद्र अवतार आपल्याला आज पाहायला मिळणार आहे याच्यावर तुमचं काय मत आहे? आजच्या बिग बॉसच्या घरामध्ये कोण कॅप्टन होईल याच्यावर तुमचं काय मत आहे ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.